कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथील घटनेचा निषेध करत या घटनेतील समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अहमदनगरमधील भिंगार येथील सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी केली आहे. कोल्हापूरमधील विशालगड या ठिकाणी मस्जिद पाडणाऱ्या समाजकंटकांवर तसेच तेथील रहिवासी असलेल्या मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ला करणाऱ्यांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि संबंधित प्रकरणाची सीबीआय चौकशी करून या घटनेचा मास्टरमाइंड शोधून त्यावर कायदेशीर कारवाई करावी, तसेच मस्जिदचं बांधकाम तात्काळ चालू करावं अशी मागणी अहमदनगरमधील भिंगार येथील सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी केली. तर या मागणीसाठी पवन भिंगारदिवे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. विशालगड येथे मस्जिद पाडणाऱ्या समाजकंटकांचा त्यांनी जाहीर निषेध केलाय. विशालगड मस्जिदवर झालेला हल्ला पूर्ण नियोजित कट असून विशालगड लगत असलेल्या मुस्लिम धर्मीय पवित्र स्थान ज्या ठिकाणी नमाज पठण होते अशा मस्जिदची समाजकंटकांनी कायदा हातात घेऊन तोडफोड केली. त्यामुळे शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या maharashtraत जातीजातीत तेढ निर्माण होतीये. काही हिंदुत्व संघटनांनी हा हल्ला घडवण्यासाठी एक महिन्यापूर्वीपासून तयारी केली होती असं निदर्शनास येत आहे. मशीदची तोडफोड केल्यानंतर या जमावानं तेथील रहिवासी असलेल्या मुस्लिम समाजाच्या घरांवर देखील हल्ले केले. या समाजकंटकांवर मोका अंतर्गत कारवाई करावी, मशीदची तोडफोड झाली ते बांधकाम तात्काळ चालू करावं आणि संबंधित प्रकरणाची सीबीआय चौकशी करून संबंधित प्रकरणाचा म्होरक्या कोण याचा शोध घ्यावा अशी मागणी पवन भिंगारदिवे यांनी या उपोषणादरम्यान केली आहे. तसेच मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असा इशारा देखील पवन भिंगारदिवे यांनी दिलाय. अहमदनगरमधील भिंगार येथील भीमनगर या ठिकाणी पवन भिंगारदिवे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत हे आमरण उपोषण सुरू केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.